सध्या भूम परंडा वाशीमध्ये अतिशय भयानक परिस्थिती आहे. शेतकरी न भूतो न भविष्यती अशा संकटात सापडलेला आहे. काही ठिकाणी शेतकरी आत्महत्या देखील करत आहे. परंतु अशा परिस्थितीमध्ये विरोधकांना एक खुमखुमी सुटलेली आहे की घेण्या देण्याचं विरोध करायचा आणि ह्या गोष्टीचं ह्या सध्याच्या पूरस्थितीमध्ये सुद्धा आपण कशा राजकारण करावं ह्या गोष्टी आपल्याला कळल्या पाहिजेत. तेवढी आपल्याला आणि आपल्या नेत्याला सुद्धा अक्कल पाहिजे की अशा असलेल्या भयानक परिस्थितीमध्ये आपण कसं राजकारण करावं. आता मी एक व्हिडिओ बघितला आणि त्याच्यामध्ये तुम्ही काय बोलता की बाबा खासदार स्टंट करतो किंवा खासदार मोकळा फिरतो, आम्ही मोकळे फिरतो. अहो, आम्ही फिरतोय तरी ना, आणि आम्ही फिरत असताना शेतकऱ्यांना धीर देण्याचं काम करतोय. ज्या ठिकाणी तिथं येत असलेल्या अडचणी समजून घेण्यासाठी खासदार साहेब असतील, मी असेल, आम्ही फिरतोय. मग त्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी कुठं पुलं वाहून गेलेले आहेत, कुठं त्या पुलाच्या बाजूचं रान खचलेलं आहे किंवा कुठला तलाठी, कुठला मंडळाधिकारी, कुठला कृषी सहाय्यक पंचनामा करत नसेल, आम्ही त्या स्पॉटवरती जाऊन त्या अधिकाऱ्याला पंचनामा करायला देखील भाग पाडतोय. अशा पद्धतीचं काम आमचं सुरू असताना आमच्यावरती ह्या वेळेला राजकारणाच्या दृष्टिकोनातून टीका करणं हे कितपत योग्य आहे, ह्यासाठी मला तुमच्या बुद्धीची सगळ्यात पहिल्यांदा तर कीव यायला लागली. आणि तुम्ही काय बघायला आला का की आम्ही काय वाटायलो आणि काय नाही वाटायला लागलो? जावा तुम्ही त्या करंजातल्या लोकांकडे, जावा तुम्ही त्या वाघेगावांच्या लोहाऱ्यातल्या लोकांकडे, किंवा अजून तुम्ही जिथं जिथं पूर परिस्थिती निर्माण झाली त्या ठिकाणच्या लोकांना जाऊन विचारा की बाबा आम्ही काय त्यांच्यापर्यंत पोस्ट केलंय का नाही केलेलं. आम्हाला तुमच्यासारखं दिखावा करायची सवय नाही किंवा फोटो सेशन करायची गरज नाही. आज तुमचा मदतीचा आलेला टेम्पो सुद्धा नाकारतात लोक. ह्या गोष्टीचा विचार करा की आपण कुठल्या पात्रतेचं राजकारण करायला लागलो. आणि आम्हाला जर फोटो सेशनच जर करायचं असेल तर या तुम्ही उद्या आमच्या बरोबर, आम्ही काय कुठं कुठं काय काय वाटायला लागलो, कुठं कुठं काय करायला लागलो हे दाखवतो तुम्हाला. आणि तुमची काय पात्रता आहे तुम्ही खासदारावर बोलता?
ती माणूस जीवाचं रान करून तब्बल 11 तालुक्यामध्ये फिरतोय. 11 तालुक्यामध्ये, 11 तालुक्याचा मतदारसंघ त्यांच्याकडे असताना ती जीवाचं रान करून भूम असेल, परांडा असेल, वाशी असेल, आमच्या खांद्याला खांदा लावून शेतकऱ्याला धीर देण्यासाठी फिरतोय आणि त्याला तुम्ही बदनाम करण्याचं काम करता. हे कितपत योग्य आहे हे तुमचे तुम्हाला तरी कळलं पाहिजे. बरं, ज्या वेळेस तुमच्याकडून अशा अनेक घटना घडल्या असतील या गेल्या 2-4 दिवसामध्ये, आम्हालाही त्याच्यावरती बोलता येत होतं, आम्हालाही त्याच्यावर राजकारण करता येत होतं, परंतु आम्ही ही जनमानसाशी नाळ जोडलेली माणसं आहोत. आमच्यावरती तात्यांचे, ओमदादांवरती पवनराजांचे संस्कार आहेत की बाबा अशा परिस्थितीमध्ये आपण कधीही घाणेरडं राजकारण न करता शेतकऱ्याच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहायचं. आणि आम्ही काय करायला हे तुम्ही बघायला या, तुम्हाला सगळं पुराव्यासहित दाखवतो की आम्ही कुठं कुठं काय काय कसं कसं केलेलं आहे आणि अजून सुद्धा करणार आहे. तुम्हाला जर फोटोज पाहिजे ना तर उद्यापासून फोटो सहित तुम्हाला सगळ्या गोष्टी पोच केल्या जातील. फक्त आपली बुद्धीची आणि आपली पात्रता बघून आपण कुणावरती बोलायला लागलो, काय बोलायला लागलो. आणि आम्हाला एक गोष्टीचं नवल वाटतं की तुम्हाला जरी कुणी सांगितलं असलं की असं ना असं बोल, तर आपल्याला तेवढं बुद्धी आहे ना की बाबा आपण कुणावर बोलावं, काय बोलावं, कशा पद्धतीनं बोलावं. अशा परिस्थितीमध्ये आम्ही घाणेरडं राजकारण करणार नाही. आम्ही कालही शेतकऱ्याबरोबर होतो, आजही शेतकऱ्याबरोबर आहोत आणि उद्याही आम्ही शेतकऱ्याबद्दल आमची भावना ही निश्चित रूपाची सहानुभूतीची, त्यांना मदत करण्याचीच राहील.
गल्ली ते दिल्लीतील राजकीय घडामोडी व बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजकीय कट्टा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करा.